नमस्कार, मी सुजाता शेकडे. आपण पाहत आहात लय भारी न्यूज. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र shrikantshinde यांचे कल्याण मतदारसंघासाठी devendrafadanvis यांनी उमेदवारी जाहीर केली. शिवसेनेच्या उमेदवाराची भाजप नेत्याने उमेदवारी जाहीर करणं हे तसं अजबच. बहुधा कल्याण मतदारसंघात भाजपचं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सगळं काही आलबेल असल्याचं दाखवण्यासाठीच फडणवीस यांनी ही उमेदवारी जाहीर केली असावी. पण एकनाथ शिंदे गट आणि भाजप यांच्यात अजूनही धुसफूस असल्याचं दिसत आहे. कारण uddhavthackrey यांच्या शिवसेनेच्या उमेदवार sulbhagaikwad vaishalidarekar यांच्या प्रचार सभेत सहभागी झाल्या होत्या. sulbhagaikwad या भाजपचे आमदार ganpatgaikwad यांच्या पत्नी आहेत. ganpatgaikwad सध्या तुरुंगात दिवस ढकलत आहेत. ganpatgaikwad यांनी काही महिन्यांपूर्वी एकनाथ शिंदे गटाचे पदाधिकारी maheshgaikwad यांच्यावर भर पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. जमिनीच्या वादातून हा संघर्ष पेटला होता. पण एरवी सुद्धा शिवसेना व भाजप यांच्यात मोठा संघर्ष आहेच. या दोन्ही पक्षांचे नेते एकमेकांना पाण्यात पाहतात. भाजपचे नेते व राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी shrikantshinde यांच्या विरोधात उघड भूमिका घेतली आहे. कल्याण लोकसभेचे उमेदवारपद shrikantshinde यांना देऊ नये, तिथून भाजपने निवडणूक लढायला हवी, अशी स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांची मागणी व आग्रह आहे. कल्याणमध्ये एकनाथ शिंदे गट व भाजपमध्ये असा हा गुंतागुंतीचा व विचित्र संघर्ष सुरू आहे. गणपतराव गायकवाड यांनी डॉक्टर shrikantshinde यांच्या कार्यकर्त्यावर गोळीबार केला आणि त्यासाठी ते तुरुंगातही गेले. डॉक्टर shrikantshinde यांचं खच्चीकरण झालं तरच गायकवाड यांचं भलं होईल, म्हणूनच तुरुंगात असूनही गणपतराव गायकवाड shrikantshinde यांचा पद्धतशीर गेम वाजवत आहेत असंच आता दिसत आहे. sulbhagaikwad व vaishalidarekar यांच्या प्रचार सभेत सहभागी झाल्या, त्यांचे फोटो सगळ्या प्रसार माध्यमांमध्ये सध्या प्रसिद्ध झाले. गणपतराव गायकवाड यांना तुरुंगात राहून मतदारांना जो संदेश द्यायचा आहे तो देऊनही झाला. आता sulbhagaikwad आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी कितीही वरवरची सारवासारव केली तरी ती निव्वळ shrikantshinde यांच्यासाठी बोळवण असल्याचं मतदारांच्याही लक्षात आलं आहे. vaishalidarekar यांनी मात्र आपण नव्या असलो तरी डॉक्टर shrikantshinde यांना चांदण्या दाखवू शकतो याची छोटी झलक आता दाखवलेली आहे. sulbhagaikwad यांना आपल्या प्रचार सभेत सामील करून vaishalidarekar यांनी ही निवडणूक shrikantshinde यांच्यासाठी सोपी नसल्याचे संकेत दिले आहेत. vaishalidarekar यांच्या पोतडीत आता आणखीही हुकमी इक्के असणार आणि त्या श्रीकांत शिंदेना योग्य वेळी धडा शिकवणार असं सध्याचं चित्र दिसत आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.